महाराज की जय. अंकुश शेठ आमले, जिल्हा परिषद सदस्य, आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करताय.
मागील महिन्याच्या 26 तारखेला हॅलो हॅलो मागील महिन्याच्या 26 तारखेला मालवणमध्ये महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला. महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे आणि मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा खून झालेला आहे आणि या सरकारवर खुनाचा दाखल गुन्हा होणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी आपण सर्वजण या गोष्टीचा निषेध करण्यासाठी मोठ्या संख्येनं महाविकास आघाडीतील सर्व नेते मंडळी उपस्थित राहिली, त्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आणि भ्रष्टाचाराचे अनेक विक्रम या सरकारने मागील 10 वर्षामध्ये मोडलेले आहेत. आपण समृद्धी महामार्गाचा या ठिकाणी सातत्यानं बातम्या पाहत असताना तो मला वाटतं वैकुंठ गमन महामार्ग झालेला आहे आणि संसद भवन जे आपण बांधलं त्याच्या सुद्धा आपण बातम्या पाहिल्या, ते संसद भवन गळतंय. आताच या ठिकाणी चौगुले साहेबांनी उल्लेख केला की राम मंदिराची सुद्धा तीच परिस्थिती तयार झालेली आहे आणि या सर्व गोष्टींचा जर विचार केला तर भ्रष्टाचारांचे सर्व विक्रम या सरकारने मागच्या 10 वर्षामध्ये मोडलेले आहेत आणि शिवरायांचा पुतळा कोसळल्यामुळं महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमींच्या भावना दुखावलेल्या आहेत आणि त्याचा निषेध व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. आपल्या सर्वांच्या वतीनं या भ्रष्टाचारी सरकारचा जाहीर निषेध व्यक्त करतो, थांबतो.